तर आज आपण कच्चा बटाटा आणि बेसनचा वापर करून एकदम झटपट 10 मिनिटात तयार होणारी कमी तेलकट आणि चवीला एकदम भारी अशी रेसिपी पाहणार आहोत की जी तुम्ही नाश्त्याला किंवा टिफिनला सुद्धा आरामात देऊ शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी येथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मोठी हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा, एक पाव चमचा जिरे आणि कोथिंबीर घालायची आणि बारीक असं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं ओबडधोबड ठेवलं तरी देखील चालेल, फक्त पाणी न घालता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटून झालेलं आहे, थोडंसं ओबडधोबड असं मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून घेतलेले आहेत. आता हे आपण छान असे किसून घेऊयात. थोडेसे मोठे असे किसून घ्यायचे आहेत. तर इथे आपले मस्त असे बटाटे किसून झालेले आहेत. आता हे छान असे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे जो काही स्टार्च असेल तो निघून जाईल. अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथे आता मस्त असं करकरून बटाट्यामधून पाणी पिळून घ्यायचं आहे. मस्त पांढरा शुभ्र असा झालेला आहे बटाटा. तर आता यामध्ये साधारणतः एक पाव चमचा हळद घालायची आहे, चिली फ्लेक्स एक पाव चमचा घालायचे, ओवा पाव चमचा, जे आपण हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण केलं होतं ते घालायचं आहे. त्यानंतर 4 मोठे चमचे बेसन घालायचं आहे. तुम्हाला जर गरज वाटल्यास तुम्ही आणखीन यामध्ये 1-2 चमचे ॲड करू शकता. त्यानंतर एक मोठा चमचा एक बारीक रवा घालायचा आहे, चाट मसाला एक पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता थोडं थोडं पाणी घालत घालत आपण हे चांगलं एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल आणि जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता हे चांगलं असं मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. तुम्हाला वाटल्यास तुम्ही 1-2 चमचे यात पीठ आणखीन ॲड करू शकता. तर नेक्स्ट स्टेपमध्ये एखादा पॅन किंवा तवा तुम्ही घेऊ शकता, त्यावर थोडं तेल असं पसरून घ्यायचं आहे. छान असं सगळीकडे एकसारखं तेल पसरून घ्यायचं आहे.
आता पॅन चांगला असा गरम झाला की जे आपण मिश्रण बनवलेलं होतं ते अशा पद्धतीने त्यावर सोडून द्यायचं आहे. पळीच्या साहाय्याने सगळीकडे एकसारखं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर छोटे छोटे पॅनकेकसुद्धा बनवू शकता किंवा याचा आकार थोडासा मोठासुद्धा ठेवू शकता. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. साधारणतः 1-2 मिनिटांनंतर वरून थोडासा भाग हा सुकत येतो आणि कडा सुटतात. आता हा पदार्थ आपण परतून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने देखील छान असा खरपूस भाजून घेऊयात. काहीसा क्रिस्पी, कुरकुरीत असा, खुसखुशीत असा हा पदार्थ लागतो आणि चवीला तर काही विचारूच नका, अप्रतिम अशी चव लागते आणि अगदी झटपट तयार होतो. 5 मिनिटांमध्ये अगदी फटाफट तयार होऊन होतो. अगदी कडकडून भूक लागली असेल किंवा सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटापट काहीतरी बनवायचं असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवू शकता. लहान मुलांना टिफिनसाठी सुद्धा हा पदार्थ देऊ शकता. अगदी सॉस, चटणी यासोबत सुद्धा हा पदार्थ तुम्ही खाऊ शकता. तर इथे आपले मस्त असे बेसन आणि बटाट्याचे पॅनकेक्स तयार झालेले आहेत. तुम्ही हवं तर याचा आकार थोडासा मोठा सुद्धा ठेवू शकता. तर तेल थोडंसं मी आता या पॅनमध्ये पसरून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने पळीच्या साहाय्याने हे मिश्रण पसरून घेते. थोडासा याचा आकार मोठाच ठेवणार आहे. तुम्हाला हा पदार्थ थोडासा मऊसर असा कुरकुरीत मऊसर असा हवा असेल तर याची जाडी थोडीशी जाडसर ठेवू शकता आणि जर तुम्हाला थोडासा असा कुरकुरीत असा हवा असेल तर थोडासा याची जाडी पातळ अशी तुम्ही ठेवू शकता. 1-2 मिनिटांनंतर वरचा भाग सुकत येतो आणि कडा सुटतात, त्यावेळेला हा पदार्थ परतून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडने देखील छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असा कलर आलेला आहे. फक्त दिसायलाच नाही तर चवीला सुद्धा खूपच मस्त लागतो हा पदार्थ. नक्की ट्राय करून पहा. फटाफट नाश्त्यासाठी बनवा किंवा टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. तर बघता बघता इथे हे जे पॅनकेक्स बनवलेले होते ते संपलेले आहेत आणि आता हा शेवटचाच शिल्लक राहिलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर बनवून होतात आणि टेस्टला तर एकदम भारी लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.